श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, सर्वजण खूप चिंतित असतात. या चिंतेतून बाहेर पडण्यासाठी ही कथा निश्चित ऐका. खूप सुंदर अशी कथा आहे. ही कथा जर ऐकलीत तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. तर आपण कथेला सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण एक दीर्घ प्रवास करणार आहोत. हा प्रवास आहे अक्कलकोटच्या अद्भुत महापुरुषांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा. त्यांच्या जीवनात असंख्य प्रसंग घडले, असंख्य भक्तांना त्यांनी मार्गदर्शन केले, चमत्कार घडविले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी दिलेला संदेश, भिऊ नकोस, समर्थ आहेत पाठीशी. हा एकच मंत्र मनामध्ये धारण केला तर आपले कोणतेही संकट, कोणतीही भीती, कोणतीही समस्या आपल्या जीवनामध्ये उरणार नाही. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अशाच जीवन परिचयाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो काही जीवनाचा परिचय आहे तो आपण घेणार आहोत. त्यांच्या प्रेरणादायी कथा आपण आज ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उपदेशाचा अर्थ आपण आजच्या या व्हिडिओद्वारे समजून घेऊया आणि त्यांच्या कृपा आशीर्वादातून आजच्या या कलियुगामध्ये, आजच्या या काळामध्ये आपण काय शिकू शकतो हेही आजच्या या सुंदर अशा व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जन्म रहस्यमय होता. ते नेमके कोठून आले याचा शोध कोणालाही लागलेला नाही. अनेक लोक म्हणतात की ते दत्तात्रयांच्या अवतार रूपात पृथ्वीवर अवतरले. त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य फिरून साधना केली आणि शेवटी श्री स्वामी समर्थ महाराज हे थेट अक्कलकोट येथे येऊन स्थिरावले.
हजारो लोक दूरदूरहून त्यांच्याकडे येत. कोणी भौतिक संकटात असे, कोणी मानसिक वेदनेत असे, तर कोणी दारिद्र्यात, तर कोणी आजारपणाने ग्रस्त असायचे. पण जे कोणी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आले ते नक्कीच पूर्णपणे सुखावून, समाधानी होऊन त्यांच्या पुन्हा गावी, घरी, त्यांच्या कुटुंबाकडे परतले. स्वामी समर्थ महाराजांची वचने साधी आणि सोपी होती, पण त्यात जीवन बदलून टाकण्याची ताकद होती. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणत, धैर्य ठेव, परिश्रम कर, समर्थ तुझ्या मागे आहेत. धैर्य ठेव, परिश्रम कर, समर्थ तुझ्या मागे आहे. एक कथा सांगतो. एका गावात गंगाधर नावाचा एक शेतकरी राहत होता. तो खूप प्रामाणिक आणि कष्टाळू होता. पण सलग दोन वर्ष दुष्काळ पडला. त्याची जनावरे आजारी पडली. त्याची पूर्ण शेती उद्ध्वस्त झाली. त्याचे मन खचले. तो विचार करू लागला की आता माझं आयुष्य हे संपलेलं आहे. एक दिवस कुणीतरी एका महात्म्याने त्या शेतकऱ्याला सांगितले की तू अक्कलकोटला जा, तेथे स्वामी समर्थ महाराजांकडे तू जा, ते तुझं संपूर्ण दुःख हलकं करतील, तुझ्या समस्यांवरती ते तुला उपदेश करतील, ते तुझ्या समस्येतून तुला योग्य असा मार्ग सांगतील. गंगाधर स्वामी समर्थ महाराजांकडे अक्कलकोट येथे आला.
महाराजांनी गंगाधराकडे पाहिले आणि गंगाधराकडे पाहत स्वामी समर्थ महाराज हसत म्हणाले, अरे इतका निराश कशाला झालास? अरे इतका निराश कशाला झालास? काम करत राहा, काम करत राहा. भिवू नकोस, समर्थ आहे पाठीशी. तू भिवू नकोस, समर्थ आहे पाठीशी. एवढंच सांगून स्वामी समर्थ महाराज एकदम शांत बसले. पण त्या एका वाक्याने मात्र गंगाधराच्या मनात नवा उत्साह संचारला. तो पुन्हा त्याच्या शेतात जाऊन उत्साहाने काम करू लागला. काही महिन्यातच खूप पाऊस आला, पिके बहरली आणि घरात सुख, शांती, समाधान परतले. गंगाधरांनी स्वामी समर्थ महाराजांच्या संदेशातून शिकले की संकट ही कायमची नसतात. मेहनत आणि श्रद्धा, चिकाटी असेल तर निश्चितच कोणतीही परिस्थिती आपण बदलवू शकतो. तसेच कोणतीही पद परिस्थिती आपल्याला बदलता येते. आता दुसरा प्रसंग जो सांगणार आहे तो सुद्धा खूप अविस्मरणीय आणि खूप प्रेरणादायी असा आहे. एक भक्त गंभीर आजाराने त्रस्त झाला होता. डॉक्टरांनीही त्याच्या आजारापुढे हात टेकले होते. डॉक्टरांचेही प्रयत्न थांबले होते. तो आजारी व्यक्ती अक्कलकोटला आला. स्वामी समर्थ महाराजांनी त्याला साधं पाणी दिलं आणि म्हणाले, हे पाणी प्या, हे पाणी प्या आणि भिवू नका. भक्ताने ते पाणी घेतलं आणि काही दिवसातच तो पूर्णपणे बराही झाला. ही केवळ औषधाची ताकद नव्हती, तर ही ताकद होती ती म्हणजे श्रद्धेची. ही ताकद होती स्वामी महाराजांवरती ठेवलेल्या विश्वासाची. श्रद्धा हीच खरी औषध आहे असा संदेश स्वामी महाराजांनी त्यावेळेस त्या आजारी व्यक्तीला दिला.
असाच एक व्यापारीही स्वामी महाराजांकडे आला. तो दिवाळखोरीत गेला होता. सर्वांनी त्याला सोडलं. तो रडत म्हणाला, स्वामी महाराज, आता माझं काही होणार नाही, आता माझं काहीही होणार नाही. त्यावेळेस त्याच्या या वाक्यावरती श्री स्वामी समर्थ महाराज अत्यंत शांतपणे म्हणाले, धंदा व्यवसाय प्रामाणिक ठेव, तुझा धंदा व्यवसाय प्रामाणिक ठेव, कधीही खोटं बोलू नकोस, कधीही खोटं बोलू नकोस आणि धैर्य राख, आणि धैर्य राख. जेव्हा तू सत्याचा मार्ग स्वीकारशील, जेव्हा तू सत्याचा मार्ग स्वीकारशील तेव्हा समर्थ तुझ्या मागे उभे राहतील, तेव्हा समर्थ तुझ्या मागे उभे राहतील. त्या व्यापाऱ्याने महाराजांचे ते वचन पाळलं. काही दिवसांनीच त्या व्यापाऱ्याचा धंदा परत वाढू लागला आणि तो पुन्हा स्थिर झाला. त्याला त्याच्या धंद्यामध्ये खूप प्रगती, यश, सन्मान मिळू लागला. अशी ही शिकवण आजच्या काळातही तितकीच खरी आहे. ही शिकवण आजच्या काळात अंगीकारणे खूप गरजेचंही आहे. प्रामाणिकपणा आणि धैर्य कायम ठेवलं तर कोणतीही दिवाळखोरी, कोणतंही संकट, कोणतीही समस्या आपल्याला संपवू शकणार नाही किंवा कोणत्याही मोठ्या संकटात, कोणत्याही मोठ्या समस्येत आपण अडकणार नाही. तसंच एका गरीब ब्राह्मणाचीही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथासुद्धा खूप काही शिकवून जाते. एक गरीब ब्राह्मण होता. तो उपाशीपोटी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भेटीस आला. त्याच्याकडे काहीच नव्हते. महाराजांनी त्याला हातात ठेवलेला थोडासा प्रसाद दिला. पहा, स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या हातात जो थोडासा प्रसाद होता तो त्या गरीब भुकेलेल्या ब्राह्मणाला दिला.
ब्राह्मणाने तो प्रसाद घेतला आणि घरी गेला. आश्चर्य म्हणजे त्याच्या घरात त्या दिवसापासून धान्याची कमतरता राहिलीच नाही. भक्तिभावाने मागितलेलं प्रसादरूप अन्न म्हणजे देवाची कृपा असते. श्री स्वामी समर्थ महाराजांनी दाखवून दिले की श्रद्धा असेल तर देव आपोआप आपली काळजी घेतो. आपल्यासाठी वेळोवेळी क्षणोक्षणी तो उभा राहतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश अगदी सोपे आणि साधे होते, पण त्यात संपूर्ण जीवनाचे सार्थ्य, संपूर्ण जीवनाचे तत्त्वज्ञान दडलेलं होतं. स्वामी समर्थ महाराज हे नेहमी म्हणत, भिऊ नकोस, भिऊ नकोस, म्हणजे भीतीवरती मात कर, सबुरी ठेव. भीतीवरती मात कर म्हणजे सबुरी ठेव. नेहमी संयम बाळगा, नेहमी संयम ठेवा. जप करा, नामस्मरण करा, जप करा, नामस्मरण करा, कारण देवाचं नाव हेच खऱ्या शांततेचं औषध आहे. कारण देवाचं नाव हेच खऱ्या शांततेचं औषध आहे. काम करत राहा, कारण निष्काम कर्म म्हणजे खरी साधना. निष्काम कर्म म्हणजे खरी साधना. अनेक भक्तांच्या अनुभवांमध्ये आपण हे पाहतो, एखाद्या भक्ताला अचानकपणे एखादं संकट आलं आणि त्याने मनापासून त्याने मनापासून जय जय रघुवीर समर्थ म्हटलं किंवा जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं जरी म्हटलं तरीही त्याच्या मार्गातील समस्या, त्याच्या मार्गातील संकटे, त्याच्या मार्गातील अडचणी, अडथळे दूर होता होतात, दूर झालेत आणि दूर होतील. दुसऱ्या भक्ताला रात्रीच्या वेळी भय वाटलं, पण त्याने स्वामींचं नाम घेतलं.
त्याने स्वामींचं नाम घेतलं आणि त्याच्या मनाला धैर्य मिळालं. अनुभव वेगवेगळे, पण प्रत्येक अनुभवातून एकच गोष्ट पटते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद श्रद्धाळूंना सदैव मिळतो. आजच्या या काळात आपण ताणतणावाने भरलेल्या जीवनात जगतो. स्पर्धा, नोकरी, कुटुंब, व्यवसाय, कौटुंबिक अडचणी यामुळे आपले मन सतत अस्वस्थ राहते. पण जर आपण स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवण शिकवणीला मनात ठेवलं, त्याप्रमाणे आचरण केलं, तर आपल्याला शांतता, धैर्य, समाधान आणि सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. संकटे आली की आपण खचतो, पण त्यावेळी जर आपण मनात म्हटलं, स्वामी समर्थ तू माझ्या पाठीशी आहेस, तर एका क्षणात आपलं मन मजबूत होतं. आपल्या मनामध्ये वेगळी पॉझिटिव्हिटी निर्माण होते. स्वामी भक्तांनो, माझ्या मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, आपण या सर्व कथांमधून एकच धडा घे घेतो. श्रद्धा, धैर्य, परिश्रम हे जीवनाचं खरं धन आहे. संकटे कितीही मोठी असली तरी त्यांच्याशी सामना करण्याची ताकद आपल्यात आहे. आणि जेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे तेव्हा कुठलीही भीती उरत नाही, कोणतंही संकट आपल्या जवळही येत नाही. चला आपण सारे एकत्र मिळून अगदी मनापासून म्हणूया, अगदी मनोभावे म्हणूया आणि स्वामी आईचा आपण जय जयकार करूया. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, आपल्या चॅनेलला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू आणखी एका प्रेरणादायी कथेसहित. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलात, आजच्या कथा तुम्हाला कशा वाटल्यात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायलाही विसरू नका. तुम्हाला अशा नवनवीन कथा, असे नवनवीन प्रेरणादायी मोटिवेशनल व्हिडिओ ऐकायला आवडतील का हे सुद्धा कमेंट्समध्ये निश्चित सांगा. असे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.